अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ अहमदनगर शहरामध्ये विशाल गणपती मंदिरापासून माळीवाडा परिसरामध्ये प्रचार रॅली काढण्यात आली.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
संग्राम जगताप यांचा नगर दक्षिण मतदारसंघामध्ये अतिशय धूमधडाक्यामध्ये प्रचार सुरू आहे. आता हा शेवटच्या टप्प्यामध्ये आज त्याच्या घरामध्ये अहमदनगर शहरामध्ये विशाल गणपतीपासून आज ही पदयात्रा सुरू झाली. आज रात्री आठ वाजेपर्यंत अहमदनगर शहराचे एकूण एक गल्लीबोळामध्ये सर्व नागरिकांना भेटण्याचा त्याचा प्रयत्न आहे. तसं म्हटलं तर अहमदनगर शहर हे काही संग्रामला परकं नाही. त्याचा जन्म या अहमदनगर शहरामध्ये झाला, बालपण या ठिकाणी झालं, त्याची राजकारणाची सुरुवात अहमदनगर शहरात झाली. महानगरपालिका असेल, आमदारकी असेल, या दिन दोन्ही निवडणुका विशाल गणपतीच्या आशीर्वादाने त्यांनी जिंकल्या आणि आता ही तिसरी हॅट्रिक करण्याची वेळ त्याच्यावरती आलेली आहे. खासदारकीच्या बाबतीमध्ये सुद्धा विशाल गणपतीचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे निश्चित राहील. आज नगरमध्ये, दक्षिण नगर मतदारसंघामध्ये संग्राम जगताप किंवा जगताप कुटुंबाच्या बाबतीमध्ये एक वेगळी आपुलकीची भावना आहे की हा आपला घरातला माणूस आहे, आपल्या अडीअडचणीला सुखदुःखामध्ये केव्हाही हाक मारली तर आपल्या आपल्या पाठीमागे धावून येईल. तसं आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं नाही, एकदम या मतदारसंघामध्ये नाही किंवा नगर जिल्ह्याच्या एका टोकाला तो आहे आणि केवळ साखर सम्राट मराठ म्हणून त्यांची प्रतिमा आहे. शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी काय केलं, कसं केलं हे आम्ही सांगत नाहीत. त्यांचे थोरले काका अशोक विखे पाटील यांनी देखील त्या बाबतीमध्ये माध्यमांना माहिती दिलेली आहे. आज पक्षबदल केल्यामुळे त्यांच्यावरती काँग्रेस कार्यकर्त्यांचा देखील मोठा रोष आहे आणि दक्षिण नगर मतदारसंघामध्ये उत्तरेचं जे हे अतिक्रमण होतं आहे हे दक्षिण मतदारसंघामधल्या मतदारांना कदापि मान्य होणार नाही आणि त्याचा बदला ते या ठिकाणी निश्चितच तेवीस तारखेला घेतील. काल प्रधानमंत्र्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये काही विकास कामाच्या बाबतीमध्ये ते काही बोलतील अशा प्रकारची नगरवासियांची अपेक्षा होती, पण ती अक्षरशः फोल ठरली. केवळ शरद पवारांवरती टीका करणं, सैन्याने केलेल्या अभिमानास्पद कामगिरीचं श्रेय घेण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. आणि विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या सभेमध्ये विद्यमान खासदार की ज्यांनी दहा वेळा दहा वर्ष या नगरचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये केलं, त्यांचा व्यासपीठावरती ज्या पद्धतीने अभिमा अपमान करण्यात आला, मग त्याच्यामध्ये भानुदास बेरड असतील, स्वतः सुजय विखे असतील, यांनी अक्षरशः त्यांची त्या ठिकाणी अपमानास्पद वागणूक दिली. त्याचा बदला नगरवासियांच्या मनामध्ये राहील आणि तो बदला ते घेतल्याशिवाय राहणार नाहीत. तेवीस तारखेला मोठ्या संख्येने संग्रामला मतदान होईल याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. ही दक्षिणेची जागा गेल्या दोन निवडणुकीमध्ये काही ना काहीतरी कारणामुळे आमच्या हातामध्ये आली नाही, पण यावेळेला मात्र संग्राम जगतापच्या माध्यमातून ही जागा आम्ही निश्चित जिंकू याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.